लाडक्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. पण हॅपी रक्षा बंधन माझ्या सर्व बहिणींना. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे रक्षाबंधन आणि मी आलेली आहे पुण्याला. आता आलेलो आहोत आम्ही मानस म्हणून आहे इथे त्या ठिकाणी नाश्ता घेण्यासाठी. सो मन्नू रांगेत लागलाय आणि आज आहे साऊथ इंडियन नाश्ता करायचा आहे. आईकडे आलो आणि नाश्ता होणार नाही असं होणार नाही आणि चटपटीत खायचंय म्हटल्यावर मन्नू म्हणे चल इथला जो मानस डोसा आहे तो फेमस आहे, तर आम्ही त्याच्याकडे येऊन आता बाकीचं जे हवं मला आहे म्हणजे इडली मेदूवडा वगैरे ते घेणार आहोत. मन्नू वाट पाहतोय आणि बघा इथे गरम गरम वडे निघतील आता. त्याच नंबर आहे असं वाटतंय. सो चला आमचाही नाश्ता घेतला गेलाय. लाल चटणी आहे, ही खोबऱ्याची चटणी आणि सांबार. आपण किती प्रयत्न केला तर त्यांच्यासारखा करता येत नाही. आणि आता हे मेदूवडे. याला इडली आवडते म्हणून इडली आणली. इडली कुठे आहे? राम सेतू आहे हा. सो गरमागरम नाश्ता आलाय, मेदूवडा, इडली आणि हा काय गोंडा असतो का रे तो. आता सांबार चटणी वगैरे सगळं टाकलंय आणि खातोय. आई, शंभू, पप्पा आणि मन्नू इथे बसून नाश्ता करतात आहे. शंभू गेलाय खेळायला आणि आमच्याकडे आलंय बिग बास्केट पार्सल. पार्सलमध्ये काय आहे माहिती आहे का? शंभूसाठी गुलाबजाम. आईचं चाललेलं आहे स्वयंपाक बनवण्याचं काम. मला आज आज अजून आंघोळ झालेली नाहीये. साडेसहा वाजता माझी आंघोळ होऊन जाते, साडेसहा पावणे सातला. त्यामुळे आज निवांत चाललंय, नाश्ता वास्ता झाला आहे, बसली आहे. आणि संध्याकाळी मन्नूचे सगळे मित्र वगैरे येणार आहेत शंभूला भेटायला. सगळे मामा लोक त्याचे येणार आहेत, त्याचे सगळे मित्र. आज की अंकुर, आई, पप्पा सगळे आबोलीकडे गेले. मी आणि शंभू इथे आईकडे आलो आहोत माझ्या. आज रक्षाबंधन आहे, सगळ्या माझ्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज मी हा जो ड्रेस घातला आहे हा तुम्हाला मी दाखवते कसा आहे. हा बऱ्याच वर्षानंतर म्हणजे माझा मावशीचा मुलगा गौरंग, त्याची मुंजी होती दोन हजार वीस त्या साली घेतला आहे. त्यानंतर मी हा आज घातलेला आहे. काजू कतली दे आईला. दे रे दे रे दे रे काजू कतली दे. काय चाललंय शंभू? शंभूचं जेवण झालंय, त्याचा मामा जेवतोय आणि शंभूचं चाललंय त्याच्या अंगावर बसणं. Jump jump Shambhu jump जम्प.
नको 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 बेटा, आम्हाला जेवू दे, जेवण होते, जेवण.
घे बसून घे पा दुसरं आई
तू जेवतो का बेटा?
पप्पा इकडे बघा. मुराजांना आता झोपायचं आहे आणि भरपूर नाश्ता झाला होता, त्यामुळे आता म्हटलं जेवूयात. दीड वाजलेले आहे, स्वयंपाक तयार आहे आईचा. राजे आता इथे झोपणार आहे आमच्या सोफ्यावर, त्याची जागा हीच आहे. इथे आल्यानंतर तो या ठिकाणी झोपत असतो. सो आता जेवायला बसलोय. आज आहे गवारच्या शेंगांची भाजी, पोळी, वरण भात, गुलाबजाम. हे नंतर घेणार आहे मी. आणि जा जेवायला. साडेपाच झाले तरी झोप झाली नाही आज शंभूराजांची. उठायला तयार नाही शंभूराजे. कारण आता नाश्त्याला आम्ही बनवलेले आहेत आपे, काही इथे होत आहेत. आणि आज संध्याकाळी मन्नूचा सगळा मित्रपरिवार येणार आहे, त्यामुळे आई आता आतापासून पोळ्या करायला सुरुवात करणार आहे. इथे करायला भाजीसाठी कांदे. चला शंभूराजे आपल्या मामासोबत चालले बुर भाजी घेण्यासाठी. मागे
बाय करू दे.
हा भाजी घेऊन ये भाजी. हा हा सो आता शंभूराजा आणि त्याचे मामा गेलेले आहेत भाजी जरा टमाटे आणि काय काय आणायचे होते. सो आता आईचं चाललेलं आहे पोळ्या करायचं काम आणि एकीकडे माझं चाललंय पोळ्या शेकून घेते मी पटापट, म्हणजे आमच्या दोघांचे काम होऊन जातील. आणि पप्पाला एक काम दिलंय मी, पप्पाला एक काम दिलंय महत्वाचं, लसूण सोलून ठेवा. पोळ्या करून झाल्या, आता त्याच्यातच टोमॅ कांदे परतून घेऊ. कांद्यानंतर खोबऱ्याचे पण काप करून ठेवले पप्पाने. आई आता टमाटे आणि भेंडी वगैरे करणार आहे. आम्हाला मात्र राखीचं करायचं आहे, त्यामुळे मग माझी तयारी राहिली आहे. मी आता छान साडी नेसणार आहे आणि मग आम्ही राखी बांधणार आहे. मी मन्नूला, तू राखी बांधणार आहे का? अरे कृष्णाची राखी, कारची मामा बांधणार आहे, तुला नको राखी? मन्नू बांधणार आहे. मन्नू तुला नको मा पाहिजे ना? आईचा दिवाबत्ती लावून झालेले आहे आणि वर आमच्याकडे रेणुका देवी आणि हेच फोटो आहे. काय आहे? फ्रीज बंद करा. ए लडके, गुलाबजाम दिख गया. <laughs> थंड का रे, तुला खायचं आहे का? मग बंद कर फ्रीज. शंभू खात होता गुलाबजाम आणि त्याला लगेच गाणं आठवलं. कोणतं गाणं? हा, आणि रसगुल्ला खात होतो बंदर मामा, पण हा आमचा बंदर मामा गुलाबजाम खातोय आणि टोपी म्हणून मामाचा टिफिन घेऊन घेतला आणि फिरतोय घरभर. सो आमच्या घरातले मास्टर शेफ म्हणजे माझे पप्पा. हा रुक ग बाई. पप्पांचं चाललेलं आहे इथे शेवभाजी करायचं काम. शेवभाजीची तयारी त्यांना आईने सगळी करून दिली होती. आणि हे काय पप्पा?
अरे
तरी आहे का ती? ती आता याच्यात टाकायची. पप्पाचं चाललंय काम. करा करा. चला, साडी आणली होती मी नेसायला. साडी नेसली गेली, बांगड्या घातल्या गेल्या आणि अशी छोटीशी हेअरस्टाईल केली आहे. सो मी तयार आहे. हा, इकडे बघा, शंभूराजे पण आमचे राखी बांधायला तयार आहे. शंभूराजांच्या बहिणींनी राखी पाठवली ना, असे नवीन नवीन ड्रेस घालून दिलाय. आणि माझा पसारा कसा करून ठेवलाय बा, एक बॉक्स त्याच्याकडे आहे माझा. ओहो बघा, अशी व्यवस्थित तरी पाहिजे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की एवढी भाजी केली आहे. सो सगळे पाच मुलं आहेत, पाच मुलं आणि आम्ही घरचे तीन लोक, आई पप्पा आणि मी असे. त्यामुळे पोरांना तर अशी तरीचीच भाजी लागते, त्यामुळे सुंदर केली आहे पप्पांनी. काय झाली का पप्पा भाजी तयार?
हो.
बघा झाली आहे. बालू आईकडे बघा, आईकडे. फक्त फक्त देवाचं असतं, काहीच नाही. हनुमानजीची राखी कोणाला बांधायची आहे?
वरती बघ ना.
आईकडे बघा, वर मामाकडे. राहू दे, राहू दे.
राहू दे, राहू दे बेटा.
बघा.
ओ हो, छान छान.
हनुमानजी कारची राखी बांधून देऊ का? आणि वाव, असा फोटो काढून दे म्हणून त्याच्या जवळून. त्याचा वरती बघ, वरती बघ.
तू राखी राख नाही.
मी दिसली का?
हो, दिसते दिसते.
बघ चमू, मामाची राखी. नाही, मामाला हनुमानजी नाहीये, शंभूला आहे फक्त हनुमानजी. खाऊन घे, खाऊन घे.
हा, ते
नाही, आले. त्याची काजू कतली खाल्ली. कशी काजू कतली का कुंकू होतं. बरं. हे बघ, हे बघ, जय करतो मामा. टुकल टुकल.
आईकडे बघ, इकडे बघ, आईकडे बघ, आईकडे बघ, आईकडे बघ. असं असं कर, असं असं ना हिरोला.
देत होते ना तुम्ही? पप्पाला म्हटलं पैसे देत होते ना. थांबा, नमस्कार करू द्या.
चल रे, नानाला नमस्कार कर.
हा, हो.
तू कर.
करू का नाना नमस्कार?
अरे तसं नाही.
आता.
सो गाईज, आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम आता झालेला आहे. आता मन्नूचे मित्र येणार आहे, त्यामुळे मी साडी काही चेंज करत नाही, हीच राहू देते. मन्नू पण हाच गेटअप राहू देणार आहे. मग आपण मस्त सगळ्या सगळ्या भावांबरोबर एक छान फोटो काढणार आहे मी थोड्याने. आणि आता आईलाही म्हटलं की मी तयार आहे, मन्नू तयार आहे, पप्पा तयार आहे, तू पण तयार हो, आपण एक मस्त चारींचा फोटो काढून घेऊ. सो आता आई पण तयार होते.
हा शंभू, इकडं बघ, इकडं बघ.
शंभू हे बघ. <laughs> आता तो राखी बांधणार आहे मन्नूला. तू कोणती राखी बांधली आहे?
माऊ.
हो
संधयाला म्हणजे
शंभू, हे कोण आहे शंभू? हे हनुमानजीची राखी बांधली आहे. कारची राखी नव्हती बांधायची, आम्हाला हनुमानजी आवडतात आजकाल. म्हणून दाखव हॅप्पी.
आई
हो बेटा, सोनला खाऊन घेतलं होतं हनुमानजीने, बरोबर. शंभू इकडे म्हण हॅप्पी रक्षा बंधन माझ्या सर्व बहिणींना, ताईंना मा- माझा नमस्कार.
नमस्कार.
Happy Raksha Bandhan to my dear sisters.
happy Bandhan
Thank you.
Thank you.
हा आमचा लहानपणीचा फोटो आहे. ही मी आहे, टॉम बॉय असायची मी. टॉम बॉय सारखेच कपडे सतत, टी शर्ट, पॅन्ट आणि असेच कपडे घालायची. जास्त फ्रॉक घालत नव्हती मी. मला आताही जास्त करून आवडत नाहीच. हा आहे आमचा मन्नू, अगदी एक दीड वर्षाचा होता. हा माझा मोठा दादा रोहित दादा, हा माझा लहान भाऊ रोहन, हे माझे चुलत भाऊ आहे दोघं पण. आणि हा आमच्या शेजारचा मुलगा होता. पा ही कोणती हेअरस्टाईल होती माझी मला पण माहीत नाही, <laughs> कसे केस कापले होते. हा आमचा फोटो आहे आमच्या मन्नूच्या मोंजीतला. आणि हा फोटो बघा आमचा, हा रोहित दादा, हा रोहन, ही इथे मी, ही मी आहे. आणि हा मन्नू पप्पांबरोबर काढला होता हा फोटो, जेव्हा साल भर का था मन्नू तब का फोटो आहे. सो गाईज, आता मी जेवायला बसते. छान मस्त पप्पांनी अशी भाजी केली आहे, पोळी, भात आहे आणि कांदा वगैरे घेऊन तयार आहे. सो चला आता मी आणि शंभू जेवणार आहे. शंभू राजे बघा भेंडीची भाजी आणि पोळी जेवतात ते.
हो मजाक नव्हती.
सुनते नहीं वो मैं.
मेरे को इसका प्रॉब्लम समझ में आया.
ले
थोड़ी देर से खाना खाने के बाद बाहर जाने का.
तुझे समझा?
वो शंभू क्या बोले आई मालूम है क्या? नानी तेरी मोरनी का गाना बोल रहा था तो बोले नानी ने बताया था पुणे आने के बाद आइसक्रीम मिलेंगी.
जाऊ दे, काही नाही, ताईच आपली. अरे
नहीं रे, चलता.
खा ले.
ते अलग करते यार.
म्हणून असं नाही, नीट कर.
नहीं रे.
अरे अरे रखा
अरे मैं करता हूँ, तुम लोग कुछ ऐसा नहीं रहो क्या है?
अरे ए, अरे नहीं रे.
अरे मैं कर रहा हूँ, मैं कर
अरे ऐसे रखना.
अरे शादी में थोड़ी ना जाना है, तुम्हारी शादी थोड़ी है.
शादी में टोपी मंगाएंगे अपन लड़की वालों से.
अबे.
सिरियसनेस रखो कुछ लाइफ में तब
काय मोबाईल कुठे हो?
हबीबी welcome to Mannu घर.
आम्ही जेवण बनवताना पाहिजे ब्लॉग.
मेरा भी टाइम आएगा अभी बोलते.
तुम तुम हमको
हाँ.
हम्म टायगर लावायचा
तुम हमको राखी बांधती,
हम तुमको
हम तुमको हम तुमको मिठाई देती.
हम तुमको हम तुमको उल्लू बनाते.
हम तुमको मिठाई देती.
असू दे, चला.
ठीक नहीं है,
ये ऐसे ही करता है,
जान दे, चलता चलता.
जैसा कि वैसा सीरियसली सब बोल जाता है यार.
ऐसा ही करता है.
सांगितलं तर
हसू नका रे त्याला, लहान आहे तो, तुमच्याच बरोबरीचा आहे ना. काय हसता?
लहान आहे, लहान.
लहान लहान हो.
अरे शरीराने लहान आहे तुमच्यापेक्षा. तो, तो जिम जाण्याचा उपयोग तरी होतोय.
शरीराने लहान, सगळ्यांनाच लहान येतो.
तो थांब थांब थांब.
अरे राखी बांधले
चल बेटा, आ जा.
काय म्हणतो ताई, कुठे आहे रे? नाशिकला आहे ना एक ताई?
नको नको नको.
नाशिकला कोणाची आहे मग?
माझी माझी
हा, तेच म्हटलं, नाशिकला कोणाची आहे?
याची ताई आहे.
अरे बस, कोई जरूरी थोड़ी है किसी देना.
आणि असू दे ना.
ऐसा कुछ नहीं देने का किस रख.
अरे खाया रे मैं खाया मैं
खरे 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 मजा करते.
ए, इसको दे, उसको खिला, उसको खिला.
दे
ए, हसू नका रे.
और ये इसे कैसे वो दिखे, कैसा दिख रहा है काले पे सफेद.
उसकी माँ का.
ये भी है.
काले में सफेद वाला तो.
अरे काले पे काला है,
असू दे रे.
काले अंधेरे में दिखता नहीं होगा तुझे.
इसलिए हमने दो दो लाईट लगा के
ये बात तेरे चक्कर में बिल आ रहा देख. शर्म आता है.
तुमको क्या लग...
अब हो गया ना, चलो पंखा लगा भाई.
एक एक जैसे बांटने का अभी.
पप्पा इथे बसले कारण शंभू गेला श्रेयांशकडे खेळायला आणि घरात आलेत मन्नूचे सगळे मित्र इथे.
तो सही में होना ए, अरे लेना रुमाल.
सगळे कुठे गेले? हा, इकडे आता यांना जेवायचंय.
पिछले बार जैसा मत खा लेना बेटा.
जा, खाव खाव.
नहीं नहीं नहीं, अपन उधर जाने वाले ना, खाना के टाइम उधर
आणि बघा, कांदे चिरून टमाटे, कांदे चिरले, लिंबू, काकडी,
भाई
गाड़ी पे नींद आ रही थी मेरे को पिछले बार.
पोळ्या, भाजी आणि जिरा राईस.
अरे कुछ
काय तो असं बस म्हणजे
चला बसा, बस रे बेटा, बस.
अरे बस ना लवकर
फॅन.
अपना अपना गोला पहना ना.
अरे असे ते तुम्ही पंक्तीत बसल्यासारखे का बरं बसले
अरे ऐसा बेटा ये नहीं ओम बेटा, ये
अरे कसं बसायचं? अरे तुझ्या आहे ना टायगर.
इकडे?
समझ लो बेटा, असं बस
हा बसा, खेळा खेळा. शंभू कुठे गेला? शंभू शंभू चाललाय श्रेयांश बरोबर खेळणं. असं मारलं त्यांना. बरं
ते मारणार आहे.
चला.
हेच मेजर इश्यू आहे.
<laughs>
मतलब टार्गेट तो ये हो रही है.
सो आता सगळे पोरं बसले जेवायला आज.
सिरियसनेस ठेव
कितना उस पर
आता इतकी खामोश क्यों, असं खामोशी क्यों छा गई? कारण त्यांचे त्यांचे जोक्स असतात काही वेळा.
आपलं रिपोर्टिंग रिपोर्टिंग चालू कर दे इसके लिए.
हा, तेच तर स्वतः.
लाईव्ह टेलिकास्ट चालू करते आपण.
हो, खाव खाव.
लाईव्ह मध्ये पण बोलता येत नाही काय.
अरे अरे, वर बघा रे. हा बघा.
बघा रे.
<laughs>
ओम.
समोर बघ. ए भाई, तू मत देख, व्यूअर्स गिर जाएंगे.
<laughs> जेव्हा रे जाऊ द्या रे त्याला, लहान आहे तो. हे सगळे मन्नूचे मित्र आहे जे तो पुण्यात आल्यापासून सगळ्या सोबत होते आणि आता सगळे आले, म्हटलं वाढू वगैरे, म्हणून मी आधी आपले केस बांधून घेतले. पण ते म्हणे आम्ही आमच्याना घेऊ आणि खाऊ. आणि आता मी पप्पा शंभू जेवून घेतलं होतं, मन्नू यांच्यासाठी थांबला होता. आता आई बसते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा सगळ्या माझ्या भावांना, लाडक्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.